न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
दिनांक 11/9/2024 रोजी आसिफ छोटू खाटीक वय 35 वर्ष, धंदा चिकन शॉप, राहणार आदर्श नगर नवापूर यांनी नवापूर पोलीस ठाणे येथे येऊन खबर दिली की त्यांची पत्नी रुखसाना आसिफ खाटीक वय 32 वर्ष ह्या दिनांक 11/9/2024 रोजी 12:30 वाजेच्या पूर्वीपासून त्यांच्या राहते घरून बेपत्ता झाली आहे. त्यांच्या खबरीवरून नवापूर पोलीस ठाणे येथे मिसिंग क्रमांक 37/2024 प्रमाणे 21:55 मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. सदर मिसिंग तपास दरम्यान मिसिंग महिला रुखसाना आसिफ खाटीक हिचा तिचे नातेवाईक यांनी सर्व नातेवाईक यांच्याकडे शोध घेतला, परंतु ती मिळून आली नाही. दरम्यान मयत रुखसाना हिच्या राहते घराच्या समोर एक कार ही दिनांक 11/9/2024 रोजी 11 ते 11:30 वाजेच्या दरम्यान संशयास्पदरित्या फिरून गेल्याची माहिती पोलिसांना प्राप्त झाली. सदर माहितीच्या आधारे निसान कंपनीची कार क्रमांक MH 04 FF 5035 असल्याचे निष्पन्न झाले. कारबाबत अधिक माहिती घेता कारमध्ये मैताचा दीर तौसिफ छोटू खाटीक व त्याचा मित्र संतोष बाला गावित हे फिरत असल्याचे समजले. त्यावरून दिनांक 12/9/2024 रोजी सायंकाळी मैताचा दीर तौसिफ छोटू खाटीक राहणार इंदिरानगर नवापूर यास ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तो व त्याचा मित्र संतोष बाला गावित असे दोघे सदर कारमधून मयत रुखसाना हिच्या घरी गेल्याचे व तेथे मयत रुखसाना हिने धुळे जमात येथे तिचे सासरचे लोकांच्या विरुद्ध केलेल्या तक्रारीमध्ये तौसिफ खाटीक यांचे नाव टाकले असल्यामुळे मयत रुखसाना व तौसिफ खाटीक यांचे वाद झाला. त्या वादामध्ये तौसिफ खाटीक यांनी रुखसानाच्या दोन्ही हाताने गळा दाबून तीस जीवे ठार मारल्यानंतर तौसिफ खाटीक व संतोष गावित या दोघांनी मैताचे प्रेत हे दोन पांढऱ्या रंगाच्या प्लास्टिकच्या गोणीमध्ये भरून करंजी ते भवरे रोडवरील एका पोल्ट्री फार्मजवळील खाडकुवामध्ये टाकून दिल्याचे समजते. सदर प्राप्त माहितीची खात्री केली असता पोल्ट्री फार्मजवळील खाडकुवामध्ये एक पांढऱ्या रंगाच्या गोणीमध्ये स्त्री जातीचे प्रेत मिळून आले. मयत ही रुखसाना आसिफ खाटीक असल्याचे ओळख पटली. त्यानंतर पोलीस हवालदार दादाभाऊ वाघ यांचे फिर्यादीवरून तौसिफ छोटू खाटीक व संतोष बाला गावित यांच्याविरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 238(3), 5, 85, 351(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासादरम्यान गुन्ह्यामध्ये आरोपी नामे तौसिफ छोटू खाटीक, संतोष बाला गावित, आसिफ छोटू खाटीक यांना अटक करण्यात आली. सदर गुन्ह्याच्या तपासात एकूण 6 आरोपी निष्पन्न झाले असून त्यापैकी 3 आरोपी यांना अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत हे करीत आहेत. अटक आरोपितास दिनांक 19/9/2024 रोजी पावेतो पोलीस कस्टडी रिमांड मिळालेली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त, अप्पर पोलीस अधीक्षक आशिष कांबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस हवालदार दादाभाऊ वाघ, नितीन नाईक, दिनेश कुमार वसुले, पोलीस नाईक कैलास तावडे, पोलीस शिपाई गणेश बच्चे, संदीप सोनवणे, दीपक पाटील, विजय पवार, महिला पोलीस शिपाई मोघी पावरा यांनी पार पाडली. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.